नमो शेतकरी योजनेतून लाभ घेत असलेल्या लाखो लाडक्या बहिणींचा 1000 रुपयाचा मदत रक्कम सरकारने कापली आहे. महिलांच्या मनात प्रचंड नाराजी, विरोधकांचा सरकारवर जोरदार हल्ला. नमस्कार मित्रांनो, मी आरबी आणि तुम्ही पाहत आहात RB tech Marathi. आज आपण बोलणार आहोत त्या बातमीबद्दल जी सध्या राज्यभरातील महिलांमध्ये संतापाची लाट निर्माण करत आहे. नमो शेतकरी योजना आणि Ladki Bahin Yojana ह्या दोन्ही महत्त्वाच्या योजनेच्या लाभामध्ये मोठा बदल झाला आहे. ह्या बदलामुळे तब्बल 8 लाख महिला लाभार्थ्यांना 1000 रुपयाचा फटका बसणार आहे. हा निर्णय का घेण्यात आला, ह्यामागचं सरकारचं स्पष्टीकरण काय आहे आणि ह्याचं महिलावर शेतकऱ्यावर काय परिणाम होणार, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काय आहे हा बदल आपण पहिला जाणून घेऊया. राज्य सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. नमो शेतकरी योजना आणि Ladki Bahin Yojana एकत्रित केल्याने ज्या महिलांना दोन्ही योजनेमधून मिळून दरमहा 2500 रुपये मिळत होते, आता त्यांना केवळ 1500 रुपये मिळतील. त्यालासुद्धा लाडकी बहिणीचे 1500मधून 1000 रुपये कापले आणि आता त्या महिलांना फक्त 500 रुपयेच मिळणार आहेत. कोण प्रभावी झाले? सध्या राज्यात जवळपास 93,26,000 शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजनेद्वारे दरमहा 1000 रुपये घेत आहेत. ह्यापैकी 8 लाख महिला शेतकरी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी होत्या. त्यांना आता फक्त प्रकारची रक्कम म्हणजे 500 रुपये मिळणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणीच्या नावावरती शेत आहे त्या लाडक्या बहिणीला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचं 2000 रुपये मिळत होतं. अशा लाडक्या बहिणीला आता फक्त 500 रुपये मिळणार आहे लाडक्या बहीण योजनेमधून, आणि जे नमो शेतकरी योजनेचं जे हप्ता येत आहे तो हप्ता त्यांना मिळणारच आहे. सरकारच्या युक्तिवाद काय आहे? राज्य सरकार म्हणतं, आम्ही फक्त पात्र लाभार्थ्यांनाच मदत देतो. म्हणजे ज्या महिलांना आधीपासून अन्य योजनांचा लाभ मिळतो त्यांना फक्त फरकाची रक्कम. उदाहरणार्थ, जर त्या महिलेला नमो शेतकरी योजनेतून आधीच 1000 रुपये मिळत आहेत तर लाडकी बहीण योजनेमधून फक्त 500 रुपये दिले जातील, असे त्यांनी सरकारने सांगत आहे. आता विरोधकांचा आरोप काय आहे पाहूया. विरोधकांचा थेट आरोप आहे, महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी महिलांना 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं, ते पाळलं गेलं नाही. योजना जाहीर करून त्यावर मोठा प्रचार केला गेला, पण आता निवडणुका संपल्या आणि मदतीला कात्री लागली. ह्या बदलामुळे महिलांना वर्गात प्रचंड नाराजी आहेत.
पात्रता निकषांचा फेरविचार. मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणतात, पात्र महिलांनाच पैसे मिळतील ह्याची आम्ही खात्री करत आहोत. सरकार सध्या 5 मुख्य निकषानुसार पडताळणी करत आहे, जसे की चारचाकी वाहन, उत्पन्न मर्यादा इत्यादी. ह्या छाननीनंतर लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 10 ते 15 लाखांनी कमी होऊ शकते असा अंदाज आहे. त्यांनीसुद्धा असे ह्यामध्ये जर तुम्ही तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन असेल, त्यांच्या दिलेल्या उत्पन्नाच्या लिमिटनुसार जर जास्त असेल तर तुम्ही ह्या योजनेमधून अपात्र होऊ शकता. आणि आकडेवारी आणि वास्तव, ऑक्टोबर 2024मध्ये सुमारे 2 कोटी 63 लाख अर्ज आले. मार्च 2025मध्ये पात्र महिलांची संख्या 2 कोटी 46 लाखावर आली. ह्यावरून स्पष्ट आहे, योजना छाननीच्या प्रक्रियेत आहेत आणि अनेकांना आता संपूर्ण मदत नाकारली जाऊ शकते. म्हणजेच 2024 ऑक्टोबर 2024मध्ये 2 कोटी 63 लाख लाभार्थी होते. मार्च 2025मध्ये पडताळणी केल्यानंतर 2 कोटी 46 लाखावर आली. त्यामध्ये की बरेच महिलांचे अर्ज हे अपात्र करण्यात आले. छाननीनंतर त्यांना आता हे पैसे येत नाहीत, बंद करण्यात आलेलं आहे. मार्च हप्ते काही जणांना मिळलं नसेल आणि आता एप्रिलचा सुद्धा हप्ता त्यांना मिळणार नाही. आता एप्रिलचा हप्ता अशा लाभार्थ्यांना येणार आहे की ज्या लाभार्थी ह्या पात्रतेमध्ये बसत आहेत, निकषामध्ये बसत आहेत, अशा लाभार्थ्यांनाच हा हप्ता मिळणार आहे 1500 रुपये. आणि नमो शेतकरी योजनेचं लाभार्थी असाल तुम्ही, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा अर्जसुद्धा केला असेल तर ते लाडकी बहीण योजनेमधून 500 रुपयेही मिळणार आहे आणि नमो शेतकरी योजनेचं 1000 रुपये मिळणार आहे. असे एकूण 1500 रुपये तुम्हाला दिलं जाणार आहे हे एप्रिलमध्ये. आता याचं शेतकरी महिलांवर परिणाम काय होईल, ज्या महिलेच्या नावावरती शेत आहे त्या महिलेच्यावरती काय परिणाम होईल आपण जाणून घेऊया. ज्यांनी आपल्या शेतीसाठी, घरासाठी ह्या योजनेवर आशा ठेवली त्याच्या महिलाच्या पैशावर आता खात्री लावली जात आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी असलेल्या योजना राजकीय खेळीमुळे प्रश्नचिन्हात आल्या आहेत. म्हणजेच बरेच महिला असं जे घरामध्ये पुरुष नसलेल्या महिलाच्या नावावरती जे जमीन आहे अशा महिलांकरिता सुद्धा नमो शेतकरी योजनेचं पात्र त्यांना करण्यात आलेलं आहे. आणि त्यांनी निवडणुकीपूर्वी जे Ladki Bahin Yojana सुरू झाली त्या लाडकी बहीण योजनेला सुद्धा अर्ज केला आणि त्यांनासुद्धा आत्तापर्यंत लाभ भेटलेला आहे. आता निकाशामध्ये पडताळणी सुरू केल्यानंतर त्यांना आता 500 रुपये देण्यात येणार आहे आणि त्यांना थोडं आर्थिकमध्ये फटका बसू शकतो.
लाडक्या बहिणींनो, एप्रिलचा हप्ता लाडक्या बहीण योजनेचा हा कधी येईल अद्याप अजून कोणतीही तारीख घोषणा केलेली नाही आहे आणि ज्या विभागाच्या खात्यावरती पैसेसुद्धा ट्रान्सफर केलं गेलं नाही आहे. लवकरच हे निकष पूर्ण करून सरकारने एप्रिल महिन्याचं जे हप्ता आहे तो लवकरच वितरित करेल, कारण एप्रिल महिन्याच्या आत शेवटच्या आठवड्यापर्यंत हे काम पूर्ण करेल आणि हप्ता वितरित लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जे पात्र बहिणी आहेत त्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर हे पैसे जमा करतील. आता आपलं मत काय? सरकारचा हा निर्णय योग्य आहे का? पात्रतेच्या नावाखाली मदतीत कपात करणं हे न्याय आहे का? तुमचं कमेंटमध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, विशेषतः शेतकरी महिलांना शेअर करा, कारण माहिती हीच शक्ती आहे. तुम्हाला अशीच शासकीय योजना, GR updates आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती हवी असेल तर RB Tech मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढील अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.